चौदा डिसेंबर. नाम घेताना मनात एक परमेश्वरच पाहिजे, तेच खरे नामस्मरण. खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाची गरज नाही. ते प्रेम आतून यायला पाहिजे. परंतु आपल्या अनुभवावरून पाहिले तर परमेश्वराबद्दल खरे प्रेमच उत्पन्न होत नाही आपल्याला. परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही, मग ती त्याला ऐकू कशी जाणार? सहवासाने प्रेम वाढते. आगगाडीतल्या चार तासांच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होते तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होणार नाही? बायको मुलाच्या प्रेमाकरिता, सामान्य नाशिवंत प्रेमाकरिता आपण केवढा त्याग करतो, पण परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरिता शूद्र वासनांचा त्याग आपण का करू नये? नाम घेत असताना मनात एक परमेश्वरच पाहिजे, दुसरी कोणतीच वृत्ती उठता कामा नये. तेच खरे नामस्मरण. अनंत जन्माचा देहाशी सहवास असतो, म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी येते. नामाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा, म्हणजे विषयावरची व देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते. समजा राजगिरा आणि भुईमुगाचे दाणे मिसळले आहेत, ते वेगळे करायचे असतील तर त्यामधील एक काढले की दुसरे आपोआप शिल्लक राहते. शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे ते आपण काढतो. त्याप्रमाणे घ्यायला सोपे असलेले भगवंताचे नाम आपण घेत गेल्याने विषय आपोआप बाजूला पडेल. दाणे निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो. त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच, पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही. सर्व संतांचे सांगणे एकच आहे आणि ते हे असे की तू भगवंताचे अनुसंधान म्हणजे स्मरण ठेव, त्याने तुला सत्याचे ज्ञान होईल. भगवंताचे स्मरण याचा अर्थ असा की बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झाले तरी चालेल, पण परमात्म्याचे विस्मरण होता कामा नये. भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवील याचा नेम नाही. कोणी पूजा करून ते ठेवील, कोणी भजन करून ते ठेवील, कोणी नामस्मरण करून ते ठेवील, कोणी मानसपूजा करून ठेवील, तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवील. भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठेवावे व त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया.
कर्तव्याची जाणीव व भगवंताचे अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचे सार आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. मनाने होऊन जावे भगवंताचे, त्याने खास केले सार्थक जन्माचे. म्हणून असावी समाधान वृत्ती, अखंड राखावी भगवंताची स्मृती. जय श्रीराम.